नमस्कार मैत्रिणींनो, सासू सून किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. एक बाऊल घेतलेला आहे, त्या बाऊलमध्ये मी 1.5 चमचा शेजवान चटणी घेणार आहे. तुम्ही शेजवान सॉसचा जरी उपयोग केला तरीही चालेल. आज आपण बनवतोय व्हेज फ्राईड राईस, अगदी झटपट आणि पटकन होणारा. इथं 1 चमचा सोया सॉस घेतलेला आहे. हे सगळे सॉसेस अगोदर आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. 1 चमचा मी चिली सॉस घेतलेला आहे, 1 चमचा विनेगर घेतलेला आहे. हे सॉस अगोदर मी सगळे एका बाउलमध्ये काढून मिक्स करून घेतलेत. आणि 2 मोठ्या वाट्या तांदूळ असे शिजवून मोकळा भात तयार करून घेतलेला आहे. आता इथं एक कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्यामध्ये तेल सोडलेलं आहे. सगळं साईडनं व्यवस्थित तेल सोडलं की भात जास्त चिकटत नाही. असं तेल सगळीकडे लावून घ्यायचं, म्हणजे भात अजिबात बिलकुलही आपला राईस चिकटत नाही. आणि तेल चांगलं तापलं, इथं आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आलं लसूण इथं मी चेचून घेतलेलं आहे, क्रश करून घेतलेलं आहे. आणि इथं काही भाज्या घेतलेल्या आहेत. कांद्याची पात आहे, कोबी आहे, गाजर, शिमला मिरची, कांदा आणि हिरवी मिरची. हे सगळं या फोडणीमध्ये आपण टाकून मोठ्या आचेवर आपल्याला अगदी 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आपल्याला या भाज्या शिजवायच्या नाही आहेत, तर फक्त आपल्याला 1 मिनिटभर मोठ्या आचेवर परतून घ्यायचे आहेत. मोठ्या आचेवर आपल्या इथं भाज्या या परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण जे बाउलमध्ये सगळे सॉस काढून घेतले होते ते टाकून घेऊया. हा फ्राईड राईस अगदी झटपट होतो आणि चवीला तर फार सुंदर लागतो. इथं परत आपण सॉस टाकून 1 मिनिटभर परतून घेतलंय. आता जो आपण भात शिजवून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. तो भातही आता आपल्याला त्या भाज्यामध्ये परतून घ्यायचा आहे.
आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिरेपूड आहे, एक अर्धा चमचा मिरेपूड टाकलेली आहे आणि कांद्याची पात आणि कोथिंबीर टाकून घेऊया वरून. आणि हे सगळं आता आपण छान मिक्स करून घेऊया. अगदी झटपट हा फ्राईड राईस तयार होतो. इथं तुम्ही पाहू शकता फ्राईड राईस हा आपला तयार झालेला आहे. अगदी मोकळा मोकळा आणि छान तयार झालेला आहे. चला तर मग आपण हा सर्व करून घेऊया. यावरून आपण डेकोरेशनसाठी कांद्याची पात आणि थोडीशी कोथिंबीर टाकतोय. मैत्रिणींनो, माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.